आकाशवाणी नागपूर, वीणा डोंगरवार आपल्याला ठळक बातम्या देत आहे. मालाड इथं स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांनी आज अनावरण केलं. मालाडच्या वीर सावरकर चौकात स्वातंत्र्यवीर सावरकर यांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्यात आला आहे. यावेळी मुंबई भाजप युवा मोर्चाचे अध्यक्ष तेजिंदर सिंग तिवाना, माजी खासदार गोपाळ शेट्टी, पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. अंमली पदार्थाचं सेवन करणाऱ्या व्यक्तीवर नियंत्रण यावं, वाहतूक नियमांचं पालन, सायबर सुरक्षा आणि महिला सुरक्षेसह प्रदूषण कमी व्हावं यासाठी जनजागृती व्हावी या उद्देशानं आज नागपूर शहर पोलीस आयुक्त रविन्द्रकुमार सिंगल यांच्या प्रमुख उपस्थितीत पोलीस जिमखाना इथून सायक्लोथॉन स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. एक देश एक निवडणूक पद्धतीचा भारताला खूप मोठा फायदा होईल असं प्रतिपादन माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांनी केलं आहे. ते काल नवी दिल्ली इथं एक देश एक निवडणूक या विषयावर तिसाव्या लाल बहादूर शास्त्री स्मृती व्याख्यानात बोलत होते. एक देश एक निवडणूक पद्धतीमुळे उत्तम प्रशासन, धोरणात्मक स्थिरता, सामाजिक एकोपा, आर्थिक वाढ आणि जागतिक स्पर्धात्मकता वाढेल असंही कोविंद यांनी सांगितलं. जम्मू काश्मीर आणि हरियाणा विधानसभा निवडणुकीची मतमोजणी येत्या मंगळवारी होणार असून मतमोजणी सुरळीत पार पडण्यासाठी सर्व केंद्रांवर कडक सुरक्षा व्यवस्था तैनात करण्यात आली आहे. कलम तीनशे सत्तर रद्द केल्यानंतर जम्मू काश्मीरमध्ये होणारी ही पहिलीच निवडणूक आहे. मुंबईत चेंबूर इथं सिद्धार्थ कॉलनी परिसरात आज पहाटे एका दुमजली इमारतीला लागलेल्या भीषण आगीत एकाच कुटुंबातल्या सात जणांचा होरपळून मृत्यू झाला, तर अन्य दोन जण गंभीररित्या होरपळले आहेत. इमारतीच्या तळमजल्यावर विजेच्या तारांजवळ शॉर्ट सर्किट झाल्यानं ही आग लागल्याचं अग्निशमन दल अधिकाऱ्यांनी सांगितलं. इस्रायलनं लेबनॉनवरचे हल्ले अधिक तीव्र केले आहेत. इस्रायलनं काल हिजबुल्लाह आणि हमास यांना लक्ष्य करून उत्तर लेबनॉनमधल्या पॅलेस्टिनी निर्वासितांच्या शिबिरावर बॉम्ब हल्ला केला. त्यामुळे लेबनॉनमधले पॅलेस्टिनी निर्वासित आणि इतर नागरिक या भागातून पळ काढत आहेत. दरम्यान इस्रायलला केला जाणारा शस्त्रास्त्र पुरवठा थांबवण्याविषयी फ्रान्सचे अध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रॉन यांनी केलेल्या वक्तव्याचा इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतान्याहू यांनी निषेध केला आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.